आई गेल्यानंतर जे लोक माझ्या सांत्वनाला आले ना, ते एकच वाक्य बोलायचे, ताई आता तुम्ही भाषण द्या. अरे पण मी बोलू काय, माझ्याकडे काय सांगण्यासारखं? माझ्याकडे, माझ्या आईकडे तिचं जगणं होतं, तिचं सोसणं होतं, तिचं संपूर्ण आयुष्याचा पट होता, तिचं काम होतं. माझ्याकडे असं काही नाहीये, कारण माझ्या आईने मला कधी ऊन नाही लागू दिलं, मी काय बोलू? पण मग जसं आपण मगाशी बोललो ना, काळ उत्तर देतो. मला एका क्षणी उत्तर मिळालं की मी माझी आई सांगू शकते. माझ्या नजरेने मी जी आई बघितली आहे, जिला तुम्ही माई म्हणता, मी ती सांगू शकते.
हम्म, हम्म, हम्म.
मी आत्ताचं काम सांगू शकते, मी संस्थेची माहिती देऊ शकते आणि कशा पद्धतीने तुम्ही लोक ह्याला जॉईन होऊ शकता ना ते सांगू शकते. मुळात कसं आहे माहिती, लोकांसाठी हे आपले पाच सहा प्रोजेक्ट आहे. म्हणजे सासवडचं ममता बाल सदन, इथलं सन्मती बाल निकेतन, शिरूरचं मनशांती छात्रालय, चिखलदऱ्याची सावित्रीबाई संस्था, वर्ध्याला आपलं गोरक्षण आहे, आपण भाकड गायींना सांभाळतो. दोनशे अठरा गायी आहेत आता माझ्याकडे, दोनशे अठरा. माझा जन्म गाईच्या गोठ्यात झाला. ते वचन आईने दिलं.
ती ना तिथून जी आहे ती अजून आहे.
ते वर्तुळ पूर्ण होतं.